मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय अं, माझ्या पाठीमागे ह्या ज्या घरी ह्या आमचा अं, हे शेतामधलं घर आहे आणि या ठिकाणी आम्ही अं, राहतोय. तर बघा मित्रांनो, एवढा आमच्या या पूर्ण अं, या शेताच्या अवतीभोवती पूर्ण हा अं, जंगल आहे आणि या जंगलामध्ये आपली शेती आणि या शेतीमध्ये अं, आमचं ह्या घरी. तर मित्रांनो अं, या ठिकाणी ना आता हे बघा मी तुम्हाला दाखवतोय, या ठिकाणी मी कंपाऊंड करायला लागलेलो आहे. हे बघा ही अ, लाकडाचे आपण ह्या रवलेले आणि या ठिकाणी आम्ही कंपाऊंड करायला आलो. मित्रांनो या ठिकाणी कंपाऊंड करायचं एकच कारण आहे, कारण या ठिकाणी दोन दिवस झाले बिबट्या येतोय. आता पाच सहा दिवसापूर्वी एक बिबट्या पकडलेले आणि आता या ठिकाणी अ, पुन्हा अ, बिबट्या येतोय आपल्या अ, घरापाशी. दोन दिवस झाले बिबट्या येतोय. तर या ठिकाणी बघा मी तुम्हाला त्याचा अ, माग दाखवतो, माग लागलेलं. तर त्यामुळं आपण कंपाऊंड करायला लागलेले. तर अर्धा कंपाऊंड हे आपण मिळ रवलेले तर आणि बाकी आता ती जाळी मारायची राहिली. तर बघा मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी ना अ, अ, बिबट्याचं माग लागलेलं तो या दोन दिवसापूर्वी या ठिकाणी आला होता, रात्री पण आला होता. तर अ, आपल्या ह्या शेतामध्ये घरी या ठिकाणी ह्या बिबट्याचा आता अ, वावर जास्त आहे. तर मी तुम्हाला दाखवतोय या ठिकाणी हे बघा ही जी अ, शेणकळी आहे आपली, या शेणकळीवर त्याचं माग लागले. तर बघा मी तुम्हाला दाखवतो. आणि आपलं घरी पूर्ण या घनदाट अशा जंगलामध्ये मी तुम्हाला दाखवतो आता या ठिकाणी बिबट्याचं माग. हे बघा ही आपली शेणकळी आणि या शेणकळीवरती या ठिकाणी बिबट्याचा माग लागलेला आहे. हे बघा मित्रांनो या ठिकाणी शेणावरती हा जो माग आहे हा बिबट्याचा माग लागलेला आहे. दोन दिवस झालं या ठिकाणी बिबट्या येतोय. हे बघा. तर मित्रांनो हे बघा बिबट्या अ, या ठिकाणी आता आपण रानामध्ये त्याच्यामुळे बिबट्या हा येणारच आहे. त्यामुळे पण आपण सावधगिरीना अ, राहायला पाहिजे, सावधगिरी बाळगली पाहिजे प्रत्येकानं. हे काय करतो तिकडं, पळ तिकडे कुठं चालय. तर मित्रांनो हे बघा हे आपलं घर आहे आणि या शेतामधल्या घरामध्ये आता आम्ही तर राहतोय आणि मग आपण या ठिकाणी आज ते कंपाऊंड करतोय. आता आपण आहे ना मी तुम्हाला घर दाखवतो. हे बघा हे आपलं घर आहे शेतामधला. तर बघा मित्रांनो आता या ठिकाणी आपण कंपाऊंड करायला आलेलो आहे. हे मेळी रवलेलं आहे आपण या ठिकाणी जाळी पण आणलेली. आणि हे बघा आता मेन म्हणजे हे बघा आपण सी सी टी व्ही आणलेले मित्रांनो. आपण शेतात राहतोय म्हणल्यावर हे सी सी टी व्ही फार महत्त्वाचे आहे. तर आपण हे सी सी टी व्ही आणलेले आणि आपण या हा जो अ, झाड आहे ह्या झाडाच्या शेजारी कुठेतरी आपण तो लावणार आहे या ठिकाणी. तर मित्रांनो पाहू आपण या ठिकाणी हा बिबट्या येतोय, त्याच्यामुळे संरक्षणासाठी आपण हे कंपाऊंड करायला लागलोय. आता इथे मी ह्या मेळे रोवून घेतलेल्या आहेत आणि आता मी हे कंपाऊंड तयार करणार आहे.
मित्रांनो, हे बघा, आता हा आपला सी सी टी व्ही कॅमेरे या ठिकाणी बिबटे येतोय, त्याच्यामुळे ना अं, आता हे बघा मी ह्या कंपाऊंड केलाय आणि आता तो ज्या अं, झाडाचा शेंड आहे तिथे नेऊन मी हा कॅमेरा ठेवणार आहे. पाहू मित्रांनो, आपलं या ठिकाणी बिबट्यावर याच्यामध्ये कॅच होतोय का आपण पाहणार आहेत. आता हा कॅमेरा आपण तिथे नेऊन ठेवणार आहे. जागा आहे का वर जायला?
पडलं पडले असं उ- त्या पॅराशूट असतं ना, असं उडाला असतं झाडावरून चुरकन डायरेक्ट हळू डायरेक्ट खाली आला असता.
तर मित्रांनो, हे बघा, आता आपले ना कंपाऊंड तयार करून झालेले. आता हा बघा, हा आपला सी सी टी व्ही ह्यो सर्व मोड मोबाईलवरती याचा क कंट्रोल आहे. आपण जिकडं म्हणजे तिकडं अ, कुठे पण मोबाईलवरतीच कुठेही जरी गेलो तरी आपण मोबाईलमध्ये सर्व अ, पाहू शकतोय. असा हा कॅमेरा आहे आपला. आता आपण अ, या ठिकाणी हा पूर्ण आपला अ, घराचा हा पूर्ण जो परिसर आहे हा सगळा मोबाईलमध्ये आता आपण अ, म्हणजे कॅमेऱ्यात कॅच करणार आहेत आणि आपल्या मोबाईलमध्ये ते रेकॉर्डिंग होऊन जाते. तर आता हे रेकॉर्ड केले आपण आणि हे चालू आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपला या ठिकाणी बिबट्यासाठी अ, आपण संरक्षण अ, केलेलं आहे. थोडीशी आपली अ, लहान आपण कंपाऊंड बांधलं आहे जाळीचा आणि हा आपला C C T V camera आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.